वैद्यकीय सेवेला गांधीवादी विचारांच्या कसोटीवर तपासून आरोग्य क्षेत्रात अतुलनीय कामगिरी बजावणारे ज्येष्ठ गांधीवादी धीरूभाई मेहता यांचे आज सकाळी निधन झाले. ते अठ्ठ्याऐंशी वर्षाचे होते. त्यांच्यावर मुंबईत अंत्यसंस्कार होणार आहेत. सेवाग्राम येथील कस्तुरबा हेल्थ सोसायटीचे अध्यक्ष धीरुबेन मेहता हे अनंतात विलीन झाले. पेशाने सनदी लेखापाल व पुढे नामवंत उद्योगांचे संचालक राहिलेल्या मेहता यांची पार्श्वभूमी गांधीवादी विचारांची होती. जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनात ते सहभागी झाले होते. आणीबाणीस त्यांनी प्रखर विरोध केला होता. पुढे कस्तुरबा संस्थेच्या त्यावेळी अध्यक्ष असलेल्या गांधीजींच्या मानसकन्या सुशीला नायर यांची एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये त्यांची भेट झाली. संस्थेचा आर्थिक सल्लागार म्हणून त्यांनी काम बघावे अशी विनंती झाल्यावर ते संस्थेशी कायमचे जुळले. आयुष्यातील पंचावन्न वर्षात त्यांनी सातत्याने मोठी पदे भूषवली. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर बॉम्बे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. ज्येष्ठ सर्वोदयी राधाकृष्ण बजाज यांचे ते जवाई होत. त्यांच्या मागे मुलगा नीरद, कन्या मैत्री व मोठा गांधीवादी परिवार आहे.